भविष्यवाणीला चुकीचे सिद्ध केले तर लाख रुपयांचे बक्षीस देईन. शंभर टक्के अचूक भविष्यवाणी. महादेवांनी तिसरा डोळा उघडला आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या आयुष्याला आता एक नवीन वळण मिळणार आहे आणि आम्ही तुम्हाला याची संपूर्ण माहिती देणार आहोत. ही संधी तुमच्यासाठी अत्यंत खास आहे, त्यामुळे ती वाया घालवू नका. आमचे वचन आहे की तुमच्या हातून झालेल्या सर्व चुका माफ केल्या जातील आणि तुमचे जीवन स्वर्गाहून सुंदर होईल. ही भविष्यवाणी शंभर टक्के अचूक आहे आणि ती ग्रहांच्या स्थितीवर आधारित आहे. जर कुणी ही भविष्यवाणी चुकीची ठरवली तर मी त्याला एक लाख रुपयांचे बक्षीस देईन. होय, तुम्ही अगदी बरोबर ऐकले. जर कुणी माझ्या भविष्यवाणीला चुकीचे सिद्ध केले तर त्याला एक लाख रुपयांचे बक्षीस दिले जाईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी माहिती देणार आहे ती तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देणारी ठरेल. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि अनमोल आहे, त्यामुळे तो न पाहता तुम्ही शांत झोपू शकणार नाही. तुम्ही नेहमी ऐकले असेल की जीवनात काही रहस्य असतात, पण आज या व्हिडिओत आम्ही तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहोत ज्या तुम्ही कधीही ऐकल्या नसतील. सिंह राशीच्या लोकांनो, जेव्हा तुम्ही या गोष्टी ऐकाल तेव्हा तुमचा विश्वास बसणार नाही. होय मित्रांनो, हे सर्व अगदी सत्य आहे. तुमच्या जीवनात असे अनेक मित्र आणि सहकारी असतील जे नेहमी तुमच्या स्तुती करतात आणि तुमच्या सोबत राहतात. पण तुम्हाला माहिती आहे का की त्यांच्यापैकी काही लोक जे तुम्हाला सर्वात जास्त जवळचे वाटतात तेच तुमचे सर्वात मोठे शत्रू असू शकतात. हेच लोक जे तुमच्या समोर तुमच्या चांगुलपणाची स्तुती करतात तेच तुमच्या मागे कट रचतात आणि तुमचे जीवन उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहा. जे जितके गोड बोलतात त्यांची फसवणूक तितकीच मोठी असते. म्हणूनच अशा लोकांना ओळखण्याचा प्रयत्न करा. पण आता तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण महादेवजींच्या कृपेने तुमच्या जीवनात आनंदाचा वर्षाव होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, महादेवजींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात आनंद आणि समृद्धीचा प्रवाह सुरू होणार आहे. एकामागून एक पाच मोठ्या शुभ वार्ता तुमच्या दारात येणार आहेत. या शुभ वार्ता ऐकून तुम्ही आनंदाने नाचाल. पण हे सुख केवळ त्यांनाच मिळेल जे हा व्हिडिओ संपूर्ण पाहतील.
जेव्हा हा बदल घडेल तेव्हा तुमच्या आजूबाजूचे लोक तुमच्या यशाने चकित होतील. तुमच्या प्रगतीची चर्चा होईल. महादेवजींच्या कृपेने तुम्ही आता श्रीमंती आणि वैभवात जीवन जगणार आहात. आता तुम्हाला कशाचीही कमतरता जाणवणार नाही. मित्रांनो, आता वेळ आली आहे की तुमचे नशीब चमकणार आहे. स्वर्गाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडले आहेत आणि तुम्ही लवकरच संपत्ती आणि समृद्धीने भरून जाणार आहात, कारण देवाधिदेव महादेवजींची तिसरी डोळा उघडला आहे. याचा अर्थ तुम्ही आता कोट्यधीश बनणार आहात आणि तुमच्या शत्रूंचा नाश होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, महादेवजींचे आशीर्वाद आता तुमच्या जीवनात पूर्णपणे कार्य करणार आहेत. त्यामुळे वेळेआधी सावध राहा, कारण तुमच्या जीवनात आता एक मोठी घटना घडणार आहे जी तुमच्या आयुष्याला संपूर्णपणे बदलू शकते. तुम्हाला तीन महत्त्वाच्या गोष्टींना कायमचे अलविदा करावे लागेल, त्यामुळे सतर्क राहा आणि पुढे जा. तुमचे जीवन आता अत्यंत शानदार होणार आहे, कारण देवतांचे आशीर्वाद तुमच्या सोबत आहेत. तथापि मंगळ ग्रह तुम्हाला काही अडचणी देखील निर्माण करू शकतो, परंतु महादेवजींच्या कृपेने तुमच्या जीवनात शुभ योग तयार होत आहे. या शुभ योगाच्या प्रभावामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल होऊ शकतात. तुमच्या जीवनात लवकरच मोठी घटना घडणार आहे आणि या घटनेला घेऊन तुम्ही आधीच खूप उत्सुक असाल. हे क्षण एक अशी आनंदवार्ता घेऊन येतील जी तुम्ही स्वप्नातही कधी विचार केली नसेल. हे वेळ तुमच्यासाठी मोठ्या संधी घेऊन आले आहे, त्यामुळे ही संधी सोडू नका. ग्रह तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणणार आहेत आणि पुढील काळात ज्या घटना घडणार आहेत त्या निश्चितच घडतील. जीवनाचा काही भरोसा नसतो, कधी आनंद तर कधी दुःख येत असतात, पण या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला तुमच्या जीवनातील कडवी सत्यता सांगणार आहोत. जर तुम्हाला हे सत्य जाणून घेण्याची हिंमत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अन्यथा सोडून द्या. सिंह राशीच्या लोकांनो, जे लोक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांचे जीवन संपूर्णपणे बदलणार आहे आणि त्यांच्या जीवनात आनंदाचे आगमन निश्चित आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अनेक महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहोत ज्या तुमच्या जीवनाला बदलू शकतात. पण लक्षात ठेवा, काही चुका अशा असतात ज्या तुम्ही कधीच करू नये, अन्यथा तुमचे संपूर्ण जीवन उद्ध्वस्त होऊ शकते. त्यामुळे सावध राहा. आता तयार व्हा, कारण अशी आनंदवार्ता येत आहे की तुम्ही आनंदाने नाचाल.
ब्रह्मांडातील सर्व देवीदेवता तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत आणि आता तुमच्या जीवनात आनंदाची लाट येणार आहे. मित्रांनो, एक मोठी आनंदवार्ता घेऊन आलो आहे. सर्व देवीदेवता तुमच्यावर प्रसन्न झाले आहेत आणि आता तुम्हाला तेहतीस कोटी देवीदेवतांचे आशीर्वाद मिळाले आहेत. या आशीर्वादामुळे तुमच्या जीवनात एक मोठा हलकलोळ होणार आहे, कारण तुमच्या कुंडलीत एक अद्भुत ग्रह संयोग बनला आहे आणि एक देवी तुमच्या घरी प्रवेश करत आहे. आता तुमच्या जीवनात अचानक मोठा बदल घडणार आहे. तुम्ही एका रात्रीत करोडपती होणार आहात आणि हे पाहून तुमचे शत्रू आश्चर्यचकित होतील. सिंह राशीच्या लोकांनो, तुमच्या शत्रूंची चिंता आणि झोप उडणार आहे, कारण तुमच्या यशामुळे ते जळफळाट करतील. आता तो क्षण आला आहे जेव्हा तुम्ही अनेक वर्षांपासून पाहिलेले स्वप्न पूर्ण होणार आहे. मी पूर्ण विश्वासाने सांगतो की आता तुम्ही एका झटक्यात धनसंपत्तीने भरून जाणार आहात. तुमचे घर आता संपत्तीने भरून जाणार आहे, कारण धनाची देवी माता लक्ष्मी तुमच्या घरात येत आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने तुमच्या जीवनात चमत्कार घडणार आहेत आणि तुम्हाला प्रत्येक बाजूने फायदा होणार आहे. तुमचे प्रत्येक पाऊल आता यशाच्या दिशेने जाणार आहे आणि तुम्ही जे काही काम सुरू कराल त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. आता तुमच्याकडे एवढे पैसे असतील की ते मोजण्यासाठी मशीन विकत घ्यावी लागेल. तुमचे जीवन आता पूर्वीपेक्षा खूपच चांगले होणार आहे आणि तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे ज्याची तुम्ही अनेक वर्षांपासून इच्छा करत होता. सिंह राशीच्या लोकांनो, या व्हिडिओला पाहून तुम्हालाही कळले असेल की हा काळ तुमच्यासाठी अत्यंत खास आहे. पण मी तुम्हाला एक छोटीशी विनंती करतो, जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ लाईक केलेला नसेल तर कृपया एक लाईक नक्की करा. आणि जर तुमच्या मनात कोणताही प्रश्न असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रश्न नक्की लिहा. आम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरे आगामी व्हिडिओमध्ये देऊ. मित्रांनो, मला माहित आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप संघर्ष केला आहे आणि अनेक अडचणींचा सामना केला आहे. तुम्ही खूप दुःख सहन केले आहे, पण आता तो क्षण आला आहे जेव्हा तुमच्या जीवनात सुख आणि समृद्धी येणार आहे. आता तुम्हाला तितकाच आनंद मिळणार आहे जितके तुम्ही आतापर्यंत दुःख भोगले आहे. ही खात्री आहे की आता तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख आणि संकटाचा अंत होणार आहे.